राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीआधी मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana सुरू केली होती. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये दिले जात होते. मात्र या रकमेत वाढ करण्याचे आश्वासन mahayuti सरकारने दिले होते. महायुतीचं सरकार सत्तेत आल्यावर राज्यातील महिलांना एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दिले होते. मात्र मिळालेल्या माहितीनुसार Ladki Bahin योजनेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख पंधरा ऑक्टोबर होती. त्यानंतर राज्यात आचारसंहिता लागू झाली. या काळात काही महिलांच्या अर्जाची छाननी बाकी होती. त्यामुळे आता या महिलांच्या अर्जाची छाननी पुन्हा सुरू केली जाणार आहे. यामध्ये ज्या महिलांच्या अर्जात काही त्रुटी आढळून येतील त्यांना या योजनेचा पुढचा हप्ता मिळणार नाही असं सांगण्यात येत आहे. राज्यातील कोणत्या महिलांना लाभ मिळणार नाहीत पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. ज्या महिलाच्या कुटुंबातील वार्षिक उत्पादन अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्या महिलांच्या कुटुंबातील व्यक्ती कर भरतो अशा महिलांना देखील या योजनेचा हप्ता मिळणार नाही. ज्या महिला सरकारी कार्यालयात कार्यरत आहेत किंवा ज्यांना पेन्शन मिळत आहे अशा महिलांना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांच्या कुटुंबातील सदस्य खासदार किंवा आमदार आहेत त्यांना देखील या योजनेचा लाभ घेता येणार नाही.